Shri Swami Samarth. आज्ञेविन काळ ना नेई तयाला. चोळाप्पा स्वामींची आज्ञा घेऊन आपली मुलगी राजूबाईला भेटायला जातात. तिच्या घरी गेल्यावर त्यांना कळते की राजूबाईला क्षय झाला आहे. काहीही इलाज केला तरी गुण येत नाही. इकडे स्वामी शेणांच्या गौऱ्या बनवतात. चोळाप्पा अक्कलकोटला परतून स्वामींकडे साकडे घालतात. स्वामी काहीही न म्हणता त्याला केलेली एक गौरी त्याच्या हातात देतात. स्वामींचा इशारा समजून चोळाप्पा थबकतात. काही दिवसांनी राजूबाईला देवाज्ञा होते. महिन्यानंतर चोळाप्पाचा मुलगा कृष्णाप्पा आजारी पडतो. त्याला वैद्याकडे नेता नेताच त्यांना देवाज्ञा होते. चोळाप्पावर तर जणू दुःखाचा पर्वतच कोसळतो. कृष्णाप्पाच्या अर्धोहिकाची तयारी चालू असताना स्वामी तेथे येतात. स्वामी म्हणतात, रडायला काय झालं आहे रे? चोळाप्पाची सासू फणफणून म्हणते, आहो स्वामी, कृष्णाप्पा गेला हो. चोळाप्पाची पत्नी स्वामींना दूषण लावते. स्वामी म्हणतात, कोण म्हणतो कृष्णाप्पा मेला आहे, तो झोपला आहे. मग स्वामी कृष्णाप्पाला आवाज देतात, कृष्णाप्पा उठ रे. मग स्वामी हाक मारतात, अरे नीलकंठा उठ. स्वामींची ही हाक ऐकून कृष्णाप्पा उठून बसतो. स्वामी मग खुलासा करतात, राजूबाईची वेळ आली होती आणि त्यानंतर तिला नवीन जन्म पण घ्यायचा होता. पण कृष्णाप्पाचा हा जन्म शेवटचा होता. या जन्मानंतर त्याला मोक्ष मिळणार होता. तुमच्यासाठी आम्ही त्याला जीवन दिले. आम्ही विधिलिखितात अत्यंत विशेष परिस्थितीतच बदल करतो. चोळाप्पांचा परिवार स्वामींची क्षमा मागतो. श्री स्वामी समर्थ. आजची कथा, छोटीशी कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.